कलर्स मराठी वाहिनीवर काही दिवसांपूर्वीच बिग बॉस मराठीचा हा शो सुरू झाला असून या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. यापूर्वीच्या 4 सीझनपेक्षा बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनला पहिल्यांदाच या आठवड्यात ऐतिहासिक TRP मिळाला आहे. अशातच वाहिनीने आता आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. ही बातमी म्हणजेच लवकरच प्रेक्षकांचं मनोरंजनासाठी कलर्स मराठी वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका सुरू होणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे. तर आता यामध्ये कोणकोणते कलाकार झळकणार याबद्दल जाणून घेऊयात. कलर्स मराठी वाहिनीवरील नव्या मालिकेत आपल्याला कुटुंबात झालेल्या अन्यायाच्या प्रतिशोधासाठी लढणाऱ्या एका मुलीची कथा दाखवण्यात येणार आहे. या मालिकेचं नाव दुर्गा असे आहे. मालिकेच्या प्रोमोची सुरुवात दुर्गाच्या एंट्रीने होते. तिला वडील नसतात तर आईची स्मृती हरपल्याचे या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. दुर्गा तिच्या बाबांच्या फोटोकडे पाहून प्रतिशोध घेण्याचा निर्णय करते. यानंतर दुर्गा अभिषेकला जाऊन धडकते. अर्थात अन्यायाच्या प्रतिशोधासाठी दुर्गा अभिषेकला भेटते असा अंदाज प्रोमोकडे पाहून येत आहे. तर आता एकटी दुर्गा एवढ्या बलाढ्य कुटुंबाचा सामना कसा करणार या गोष्टीचा उलगडा लवकरच या मालिकेतून होईल. दुर्गा या मालिकेत कोणकोणते कलाकार प्रमुख भूमिका साकारतील याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली आहे. यापूर्वी रंग माझा वेगळा या मालिकेत झळकलेला अंबर गणपुळे दुर्गा या मालिकेत अभिषेकचे पात्र साकारणार आहे. तसेच तू तेव्हा तशी या मालिकेत झळकलेली रुमानी खरे आता दुर्गा या मालिकेत मुख्य नायिकेची भूमिका साकारताना दिसणार आहे. याशिवाय शिल्पा नवलकर आणि राजेंद्र शिरसटकर यांची झलक सुद्धा या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. कलर्स मराठीच्या नव्या मालिकेच्या प्रोमोवर नेटकऱ्यांसह मराठी कलाकारांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर आता ही नवीन मालिका किती वाजता आणि केव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची माहिती लवकरच वाहिनीकडून दिली जाणार आहे. तर दुर्गा ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.